जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती 2017 ते 2024 पर्यंत भूगोल या विषयावर आलेल्या सर्व प्रश्नांचा हा भाग 3 आहे. जर भाग पहिला आणि भाग दुसरा आतापर्यंत आपण बघितला नसेल तर अगोदर ते भाग बघून घ्या आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर सुरू करूया भूगोल या विषयावरील भाग 3 वरील प्रश्न.
तर 101वा प्रश्न आहे, फिनलँड देशाची राजधानी कोणती? तर फिनलँड देशाची राजधानी आहे हेलसिंकी. पुढचा प्रश्न, G20 कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? तर G20 ही 1999 या वर्षी स्थापन करण्यात आली. 103वा प्रश्न, हिऱ्यांचे शहर म्हणून दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या शहराला ओळखले जाते? तर हिऱ्यांचे शहर म्हणून किंबर्ले हे शहर ओळखले जाते. पुढचा प्रश्न, जागतिक कृषी पर्यटन दिन म्हणून कधी साजरा केला जातो? तर जागतिक कृषी पर्यटन दिन हा 16 मे या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, नासा ही संस्था कुठे स्थित आहे? तर नासा ही संस्था वॉशिंग्टन या ठिकाणी स्थित आहे. 106वा प्रश्न, खालीलपैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणती आहे? तर या पर्यायापैकी सर्वोच्च रांग आहे काराकोरम. पुढचा प्रश्न, वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशात टिंबटिंब म्हणतात. तर वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास ऑसिस असे म्हणतात. 108वा प्रश्न, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या ठिकाणी आहे? तर ग्रेट बॅरियर रीफ हे ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आहे. 109वा प्रश्न, जगातील आर्थिक संघटनांचे मुख्यालय दर्शवणारी खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर यापैकी अयोग्य जोडी आहे आसियान, काठमांडू, नेपाळ. 110वा प्रश्न, खालील प्रश्नांमधील विसंगत घटक ओळखा. तर यापैकी विसंगत घटक आहे टांझानिया. 111वा प्रश्न, पुढील वेगळेपणा दाखवणारा घटक कोणता? तर यामध्ये वेगळेपणा दाखवणारा घटक आहे न्यूयॉर्क. 112वा प्रश्न, इंग्लंड अटलांटिक महासागर तर Greece question mark. England Atlantic महासागर तर ग्रीस हा भूमध्य समुद्र. 113वा प्रश्न, बाल्कन प्रदेश हा टिंबटिंब देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश आहे.
तर बाल्कन प्रदेश हा तुर्कस्तान देशाच्या साम्राज्यात मोडणारा प्रदेश आहे. 114वा प्रश्न, उगत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? उगत्या सूर्याचा देश म्हणून जपान या राष्ट्रास संबोधले जाते. 115वा प्रश्न, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आढळतात? हिऱ्याच्या खाणी हे आफ्रिका या खंडात विपुल प्रमाणात आढळतात. 116वा प्रश्न, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? तर जगातील सर्वात मोठा खंड आहे आशिया. पुढचा प्रश्न, जगाची विभागणी एकूण किती खंडामध्ये झाली आहे? तर जगाची विभागणी एकूण 7 खंडामध्ये झालेली आहे. 118वा प्रश्न, मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता टिंबटिंब महासागरात आहे. तर मरियाना गर्ता ही सर्वात खोल गर्ता पॅसिफिक महासागरात आहे. 119वा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे सहारा. 120वा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय आहे न्यूयॉर्क येथे. 121वा प्रश्न, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर लंडन हे शहर थेम्स या नदीकाठी वसलेले आहे. 122वा प्रश्न, मॉरिशसची राजधानी कोणती? तर मॉरिशसची राजधानी आहे पोर्ट लुईस. 123वा प्रश्न, स्वित्झर्लंड हा देश कोणत्या खंडामध्ये आहे? तर स्वित्झर्लंड हा देश युरोप या खंडामध्ये आहे. 124वा प्रश्न, इंडोनेशियाची राजधानी कोणती? तर इंडोनेशियाची राजधानी आहे नुसंतारा. 125वा प्रश्न, पाकिस्तानची राजधानी कोणती? तर पाकिस्तानची राजधानी आहे इस्लामाबाद. 126वा प्रश्न, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रवाळ बेटाचे उदाहरण म्हणून कोणते बेट सांगता येईल? तर हिंदी महासागरातील प्रवाळ बेटाचे उदाहरण म्हणून मालदीव हे बेट सांगता येईल. 127वा प्रश्न, मूळ रेखावृत्त कोणत्या देशातून जाते? तर मूळ रेखावृत्त हे इंग्लंड या देशातून जाते. 128वा प्रश्न, कॅनडाची राजधानी कोणती? तर कॅनडाची राजधानी आहे ओटावा. पुढचा प्रश्न, अझरबैजान या देशाची राजधानी कोणते शहर आहे? तर अझरबैजान या देशाची राजधानी आहे बाकू.
130वा प्रश्न, सर क्रीक खाडीचा प्रदेश कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? सर क्रीक खाडीचा प्रदेश हा भारत आणि पाकिस्तान या दोन देशांचा दरम्यान आहे. 131वा प्रश्न, उलट्या टोपलीच्या आकाराचा एक्सिमोचा घराला काय म्हणतात? तर उलट्या टोपलीचा आकाराचा एक्सिमोचा घराला इग्लू असे म्हणतात. 132वा प्रश्न, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर रोम शहर हे टायबर नदीचा काठी वसलेले आहे. 133वा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश आफ्रिका खंडातील नाही? तर यापैकी बल्गेरिया हा देश आफ्रिका खंडातील नाही. 134वा प्रश्न, मोगदिशू ही कोणत्या देशाची राजधानी आहे? मोगदिशू ही सोमालिया या देशाची राजधानी आहे. 135वा प्रश्न, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? अटाकामा वाळवंट हे दक्षिण अमेरिका या खंडात पसरलेले आहे. 136वा प्रश्न, युक्रेनची राजधानी कोणती? तर युक्रेनची राजधानी आहे कीव. पुढचा प्रश्न, कुकची समुद्रधुनी कोणत्या खंडात आहे? कुकची समुद्रधुनी ही ऑस्ट्रेलिया खंडात आहे. 138वा प्रश्न, रॅडक्लिफ लाईन खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये सीमा दर्शवते? तर रॅडक्लिफ लाईन ही भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये सीमा दर्शवते. 139वा प्रश्न, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? तर कांगारू हा प्राणी ऑस्ट्रेलिया या देशात आढळतो. 140वा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? जगातील सर्वात लांब नदी आहे नाईल. 141वा प्रश्न, खालील पर्यायातील विसंगत घटक ओळखा. तर यातील विसंगत घटक आहे कल्हारी अमेरिका. 142वा प्रश्न, अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती? तर अफगाणिस्तान या देशाची राजधानी आहे काबूल. 143वा प्रश्न, टिटिकाका हे सर्वोच्च सरोवर टिंबटिंब या देशामध्ये पसरलेले आहे. तर टिटिकाका हे सर्वोच्च सरोवर पेरू आणि बोलिव्हिया या देशांमध्ये पसरलेले आहे. 144वा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश काळ्या समुद्राची सीमा जोडत नाही? तर यापैकी बेलारूस देश काळ्या समुद्राची सीमा जोडत नाही. 145वा प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय? तर जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव आहे ॲमेझॉन. 146वा प्रश्न, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची संख्या किती?
तर भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या आहे 7. 147वा प्रश्न, भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कोठे आहे? तर भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो हे प्रशांत महासागरामध्ये आहे. 148वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची हद्द लागत नाही? तर यापैकी ओडिशा या राज्याला नेपाळची हद्द लागत नाही. 149वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याचा सीमा या दोन देशांना लागून आहे? तर यापैकी मिझोरम राज्याची सीमा दोन देशांना लागून आहे. 150वा प्रश्न, भारताचे खालीलपैकी कोणते राज्य भूटान या देशाच्या सीमेलगत नाही? तर भारताच्या नागालँड हे राज्य.